नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणी सोयाबीन थोडी थोडी वाढायला सुरुवात झाली आहे. जो बाजारभाव चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता, आता चार हजार सहाशे सातशेकडे सोयाबीनची वाटचाल चालू झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर महिनाभरापासून सोयाबीन चाळीस ते पंचेचाळीस रुपये होते, परंतु आज जर बघितलं तर सोयाबीन वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, चार हजार सहाशे चार हजार सातशेच्या घरात गेले आहे. आज सर्वाधिक बाजारभाव वाशिम, लातूर तसेच यवतमाळ या ठिकाणी चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटमध्ये. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. हमीभाव जो आहे चार हजार आठशे ब्याण्णव याच्यापेक्षा सुद्धा कमी मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. याच्यातील महत्त्वाचे मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. त्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, तसेच अमरावती मार्केट, नागपूर मार्केट. कारंजा मार्केटचा विचार जर केला तर बाराशे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये कारंजा येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला पाहायला मिळतो. अमरावती चौदाशे त्रेसष्ट क्विंटल आवक आले, चार हजार पन्नास ते चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला अमरावतीमध्ये आवक आलेली आहे चौदाशे त्रेसष्ट क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर लातूर मार्केट सतराशे पन्नास क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते शेहेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर वाशिम अठराशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला वाशिम शहरामध्ये पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यवतमाळ सोयाबीन मार्केट एकशे सदुसष्ट क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये लासलगाव चार हजार पाचशे, छत्रपती संभाजीनगर चार दोनशे, कारंजा चार पाचशे, तुळजापूर चार चारशे पंचवीस, सोलापूर चार हजार पाचशे पंधरा, अमरावती चार पाचशे पंचवीस, हिंगोली चार पाचशे, मेहकर चार चारशे पंच्याहत्तर, त्याचबरोबर वाशिम चार सहाशे रुपये, यवतमाळ चार सातशे रुपये, लातूर चार सहाशे, त्याचबरोबर ताडकळस चार चारशे पन्नास, लासलगाव निफाड चार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली चार तीनशे, जिंतूर चार दोनशे पासष्ट, सावनेर चार तीनशे, पिंपळगाव भेंडाळी चार तीनशे, परतूर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. गौराई चार चारशे, लोणार चार चारशे, निलंगा चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, मुरुम चार चारशे चार पाचशे रुपये. अशा पद्धतीने आज महाराष्ट्रात सरासरी चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.